नमस्कार, Bhagyshali creationमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे तांदळाची खीर कशी बनवायची. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. तर ही खीर कोणतीही पूजा केल्यानंतर नैवेद्यासाठी बनवू शकताय. तर 2 तास तांदूळ भिजत ठेवलेलं होतं, त्यानंतर याची पेस्ट करून घ्यायची मिक्सरला. आता हे पेस्ट तयार आहे. एका कढईमध्ये तूप टाकून तर मीडियम गॅसवरती आवडीनुसार ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचे. तर दुसरीकडे एका पातेल्यामध्ये दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे छान दूध गरम झालेलं आहे. त्यामध्ये मगाशी बनवून घेतलेली तांदळाची पेस्ट मिक्स करून घ्यायचं. तांदळाची पेस्ट टाकल्यामुळे थोडा वेळ शिजवून घ्यायचं. आता हे चांगलं शिजलेलं आहे. आवडीनुसार साखर ॲड करायची, वेलची पूड हे सर्व मिक्स करायचे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स परतून घेतलेले तेही मिक्स करायचे. तर ही खीर एकदम सोपी आहे करायला, पटकन होते. नक्की करून बघा. आजची ही खीर कशी झाली ते सांगा. आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.